जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यात पोलीस आणि ATSने मोठी कारवाई करत अंमली पदार्थांचा अवैध जाळ्याचा पर्दाफाश केलाय. कपाशीच्या शेतातच चक्क गांजाचे पीक तब्बल 1 कोटी रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय. कौचलवाडी शिवारातील शेतात ATS आणि पोलिसांनी संयुक्त धाड टाकली. कपाशीच्या झुडपांमध्ये गांजाची लागवड लपवून करण्यात आली होती. धाडीदरम्यान 4 क्विंटल वाळवलेला गांजा जप्त करण्यात आला असून त्याची बाजार किंमत सुमारे 1 कोटी रुपये असल्याची माहिती मिळते. ही कारवाई गुप्त माहितीच्या आधारे करण्यात आली. अंबड पोलिसांना संशयास्पद लागवडीबाबत सूचना मिळाल्यानंतर ATSशी संपर्क साधण्यात आला आणि संयुक्त छापा टाकण्यात आला. घटनास्थळी पाहायला मिळाले कपाशीच्या शेतात लपवलेला गांजाचा प्लांट, काढणी करून वाळवण्यासाठी पसरवलेला गांजा, परिसरात तीव्र दुर्गंधी, मोठ्या प्रमाणात वाळवलेला माल. या प्रकरणात ढवळीराम बारकू चरावंडे वय 60 वर्षे याला पोलिसांनी अटक केली असून प्राथमिक चौकशी सुरू आहे. या अवैध लागवडीमागे आणखी कोणाचा सहभाग आहे, हा नेटवर्क किती मोठा आहे, यामागे वित्तपुरवठा कोण करतो, पोलीस तपास या दिशेने सुरू आहे. कृषी पीक म्हणून कपाशी उभी असताना त्याच शेतात गुप्तपणे गांजाची लागवड करणे, ग्रामीण भागात इतक्या मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थांची शेती उघडकीस येणे हा अत्यंत धक्कादायक प्रकार मानला जातोय. अंबड पोलीस आणि ATS यांचा संयुक्त तपास सुरू असून यामध्ये आणखी धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता नाकारता येत नाही.